जय श्रीकृष्ण मंडळी, आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलेले सिंधू नदी प्रणाली, ठीक आहे, तिच्या उपनद्या कुठून कुठे वाहते, त्यांची उगम कुठे, सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहे. आज आहे आपल्याकडे गंगा नदी प्रणाली, जी की खूप मोठी आहे, एका व्हिडिओमध्ये त्याला कव्हर करणं शक्य नाही. आपण त्याचे पार्ट्स बनवलेले छोटे छोटे, ठीक आहे. चला तर बघूया पहिली गंगा नदी प्रणालीमध्ये आपल्याला काय काय नवीन शिकायला मिळेल. गंगा नदी प्रणाली, प्रणाली म्हणजे काय, सरळ सरळ की त्या उपनद्या, त्यांनी बनवलेले खोरे, गंगा नदी कोणत्या कोणत्या राज्यामधून जाणार आणि तिथे पूर्ण जीवनशैलीवर त्याचा काय काय परिणाम होणार ते आपण बघूया. तर सुरुवातीला जर एक आपण एक अशी थोडी जर आपल्याला माहिती घ्यायची थोडी की नेमकं काय प्रणालीमध्ये नेमक्या काय काय गोष्टी येणार. तर सुरुवातीला गंगोत्री ग्लेशियर, आता इंग्लिशमध्ये येते तेवढं समजून घ्या. इथनं गंगा नदीचा उगम होतो, माहिती असेल तुम्हाला सर्वांना, ठीक आहे, बरोबर. तिथे समोर आल्यानंतर आता इथे काय आहे, इथे याच्या अगोदर कोणत्या दोन नद्या आहे, त्यांचा संगम कसा आहे ते आपण बघणार आहे. फक्त एक थोडंसं स्केमॅटिक बघून घ्या. त्याच्यानंतर समोर आल्यानंतर तिला कोणती नदी मिळते, रामगंगा, ठीक आहे. थोडंसं समोर गेल्यावर त्याला मिळते यमुना. कोणती नदी मिळते, यमुना. आणि यमुना नदी कुठून आलेली आहे, यमुनोत्री, यमुनोत्री ग्लेशियर मधून आलेली आहे ती यमुना, ठीक आहे. आता इथे एक टर्न्स नावाची नदी मिळालेली आहे. आता सध्या फक्त एवढं लक्षात राहू द्या, यमुना इथून आलेली आहे, पण या यमुना नदीला अजून काही नद्या मिळतात. कोणत्या कोणत्या नद्या मिळतात, चंबळ, त्याच्यानंतर सिंध, बेटवा आणि केन. आता जर तुम्ही बघितली ही जी चंबळ नदी आहे तिलाही उपनद्या आहे. कोणत्या कोणत्या, बानस, कालीसिंध आणि पार्वती किंवा पार्वती, ठीक आहे, बघून घ्या. म्हणजे गंगा नदीची सगळ्यात मोठी उपनदी कोणती आहे, यमुना, ठीक आहे. यमुना नदीच्या उपनद्या आहे चंबळ, सिंध, बेटवा आणि केन. आणि ही जी चंबळ नदी तिच्या पण अजून उपनद्या आहे बानस, कालीसिंध आणि पार्वती. एवढ्या डीपमध्ये जाण्याची गरज नाही तुम्हाला, फक्त आपण जेव्हा डीपमध्ये स्टडी करतो तेव्हा आपल्याला गोष्टी अजून चांगल्या प्रकारे क्लिअर होतात, ठीक आहे. समोर जर गेलो आपण तर कोणती नदी आहे, गोमती. इकडे घागरा, इकडून कोणती आलेली आहे, केन, ठीक आहे. आता ही कोणती नदी आहे, केन आणि सोन. बघूया आपण कशा कशा येणार ते आपल्याला समोर. गडक, त्याच्यानंतर कोसी, महानंदा. आता काही जणांना वाटेल की ही हुगळी नदी, हिचा तर उगम काही दिसत नाही आपल्याला, ही इकडे जाताना दिसत आहे. म्हणजे इथं दोन फाटे फुटताना दिसत आहे तुम्हाला, किती, दोन. म्हणजे गंगा नदी इथे किती फाट्यामध्ये गेली असेल, दोन. इथे कोणता बॅरेज आठवतो तुम्हाला, फराका नावाचा काय तिथं तिला बॅरेज तयार केलेला आहे. तिथून गंगा नदी दोन भागामध्ये विभागते, एक होते हुगळी आणि दुसरी पद्मा. पद्मा नाव कुठे आहे तिला, बांगलादेशमध्ये, ठीक आहे. बघूया हळूहळू आपण आता एक एक गोष्ट.
बघा, पहिले गंगेचा जो प्रवाह आहे तो कुठून कुठपर्यंत आहे. आता गंगा नदी जाते कोणत्या कोणत्या राज्यामधून? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम. आता या मॅपमध्ये थोडंफार तुम्हाला वेगळं वाटत असेल, इथे बघून घ्या. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल हा राज्यांचा क्रम आहे. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल. पण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, झारखंडमधील फक्त हा जो जिल्हा आहे कोणता, साहिबगंज जिल्ह्याच्या उत्तरेकडून वाहते ती. कशी वाहते ती? उत्तरेकडून, म्हणजे पूर्ण झारखंडमध्ये ती जात नाही, थोड्याशा एका पार्टमधून जाते. पण ती झारखंडमधून जाते म्हणून झारखंडलाही आपल्याला त्या राज्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं लागेल. कोणते कोणते राज्य परत बघा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल. एकूण लांबी किती आहे? 2525. आता जगातली सगळ्यात लांब आहे, कितवा आहे, काय आहे, ते मी आपल्या शेवटच्या स्लाइडवरती टाकलेलं आहे, नंतर आपण बघूया त्याला. ठीक आहे. आता गंगेचा उगम, आता सुरुवात करूया आपण की गंगेचा उगम कुठून होतो. आता हिचा जो उगम आहे तो कुठे आहे? गंगोत्री ग्लेशियर किंवा गंगोत्री हिमनदी. आता हिमनदी कशाला म्हणायचं? बर्फाचे छोटे छोटे तुकडे किंवा बर्फ असं खाली घसरतं. ठीक आहे, कसे घसरतं ते? खाली असं घसरतं. थोडं टेम्परेचर वाढलं, तापमान वाढलं की त्याचं काय कशात रूपांतर होतं? पाण्यामध्ये. म्हणून त्या हिमनदीपासून एक नदी निघते बाहेर. त्या नदीचं नाव कोणाला माहिती आहे का? कोणती नदी आहे? भागीरथी. काय? भागीरथी. उगमाच्या ठिकाणी गंगेला काय म्हणतात? भागीरथी. आणि जुन्या वेदामध्ये, पुराणामध्ये गंगा नदीला भागीरथीची कन्या म्हणून ओळखलं जातं. काय म्हणून ओळखलं जातं? भागीरथीची कन्या. ठीक आहे, परत बघून घ्या, महत्वाचं आहे. गंगा नदीचा उगम कुठे आहे? गंगोत्री हिमनदी किंवा गंगोत्री ग्लेशियर. पण तिथे तिचे नाव गंगा नाहीये, काय आहे? भागीरथी. ठीक आहे, मग समोर समोर जर आलो तर गंगेची मुख्य जलधारा, जलधारा म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? जलधारा. जलधाराचा अर्थ काय आहे? गंगा नदीमध्ये जे पाणी येतं ते सर्वात जास्त कोणत्या नदीमधून येत असेल? अलकनंदा. आणि अलकनंदा नदीचा उगम बद्रीनाथ जरी लक्षात ठेवलं तुम्ही तरी चालून जाईल. कुठे होतो? बद्रीनाथ. बद्रीनाथच्या उत्तरेकडील संतोपंत हिमनदीमधून. कोणती नदी? संतोपंत हिमनदी. ठीक आहे. भगीरथपेक्षा जास्त पाणी वाहून आणते. आता भगीरथपेक्षा जास्त पाणी का वाहून आणते हे तुम्हाला थोडंसं समोर गेल्यानंतर कळेल की भगीरथीपेक्षा याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त काय आहे. ठीक आहे. आता संतोपंत साधू संत अलक निरंजन म्हणतात आणि सत्याच्या शोधात असतात, यावरून अलकनंदा आणि संतोपंत हे लक्षात ठेवा तुम्ही. असं म्हणजे काय, अलक निरंजन अलकनंदा असं नाव तिला पडलेलं आहे. कोणत्या हिमनदीतून आलेली ती? संतोपंत बद्रीनाथ. कुठं? बद्रीनाथ. एवढं जरी लक्षात असलं तरी भरपूर आहे. एवढ्या डीपमध्ये प्रश्न नाही जाणार, पण आपल्याला डीपमध्ये स्टडी केला की गोष्टी कळून जातील. आता तुम्हाला मागच्या स्लाइडवर मी जसं म्हटलं की अलकनंदा ही सर्वात मोठी जलधारा आहे गंगेची, तर काय आहे बघा, आता तुम्हाला इथं कळून जाईल.
अलकनंदा नदी आहे, तिला धौलीगंगा नदी मिळाली तर विष्णुप्रयाग बनतो. काय बनतो? विष्णुप्रयाग. नंदाकिनी नदी मिळाली तर नंदप्रयाग. त्याच्यानंतर पिंडार नदी, कोणती नदी? पिंडार. पिंडार नदी मिळाल्यानंतर कोणता प्रयाग बनतो? कर्णप्रयाग. मंदाकिनी आल्यानंतर रुद्रप्रयाग आणि भगीरथी देवप्रयाग. आता भगीरथी आणि अलकनंदा इथे तिला समोर नाव मिळतं, कोणतं नाव मिळतं? गंगा नदी. म्हणजे इथपर्यंत या सर्व नद्या त्याला मिळणार, त्या नदीला मिळणार अलकनंदा नदीला. अलकनंदा नदी इथपर्यंत येणार, भगीरथी तिला मिळणार आणि इथे देवप्रयाग आहे. काय आहे? देवप्रयाग. इथून पुढं त्या नदीला काय म्हटलं जातं? गंगा नदी. आता तुम्ही जर इथं बघितलं तर तुम्हाला दिलेलं बघा थोडंफार. आता बद्रीनाथ, बद्रीनाथून कोणती नदी आली? अलकनंदा. कोणती नदी आली? अलकनंदा. अलकनंदा जी नदी आहे तिला पहिले आली धौलीगंगा नदी. कुठे? धौलीगंगा नदी, विष्णुप्रयाग, धौलीगंगा. आता हे जे एक कुमाऊ हिमालयाचा पार्ट आहे, कुमाऊ, कुमाऊ हिमालय सांगितलं होतं तुम्हाला मी, नद्यामध्ये दोन हिमालय, बरोबर आहे. नेपाळ हिमालयाच्या अगोदरचा पार्ट कुमाऊ हिमालय, तिथनंही धौलीगंगा नदी येते. तुम्हाला मी इथं टाकून देतो थोडंफार समजण्यासाठी. कुमाऊ कोणता हिमालय? कुमाऊ, ठीक आहे. आणि कोणता प्रयाग असतो? विष्णुप्रयाग. मग पुढे नंदप्रयाग, नंदप्रयाग मधून कोणती नदी आली? म्हणजे नंदप्रयाग कोणत्या नदीने बनवला? अलकनंदा नदीसोबत नंदाकिनी. कोणत्या नदीने? नंदाकिनी. आणि ही येते नंदादेवी. माहिती ना नंदादेवी? ऐकलेलं असेल ना? शिखर आहे का? नंदादेवी पर्वत, इथनं येते ती नदी. ठीक आहे. डीपमध्ये एवढं जाण्याची गरज नाही, पण तुम्हाला गोष्टी क्लिअर करून देते. समोर आल्यानंतर कोणती नदी येते? पिंडर गंगा किंवा पिंडारी म्हणू शकता तुम्हाला, पिंडारी ग्लेशियर, पिंडारी हिमनदीमधून. कुठून? पिंडारी हिमनदीमधून हिचा उगम होतो. कोणती हिमनदी? पिंडारी. ठीक आहे, पिंडारी हिमनदी. गोष्टी क्लिअर झाल्या बघा. बद्रीनाथमधून कोणती नदी आली? अलकनंदा. त्याला कोणती नदी मिळाली? धौलीगंगा, कुमाऊ. परत सांगतो, हे आपल्या MPSC UPSC ची जर एक्झाम सोडली तुम्ही तर खालच्या लेवलला याचा जास्त यूज नाहीये. पण अशा जर गोष्टी शिकलो आपण तर बाकीच्या गोष्टी आपल्या डायरेक्ट माइंडमध्ये फिट होतात. म्हणजे मी जर तुम्हाला अलकनंदा नदी एवढ्या डीपमध्ये शिकून राहिलो तर तुम्हाला ती गोष्ट तर डायरेक्ट माइंडमध्ये राहील की अलकनंदा आणि भागीरथी मिळून कोणाला बनवतात? गंगा नदीला. ठीक आहे. आता पुढे आलो आपण, पिंडारी गंगा कोणता प्रयाग बनवला? कर्णप्रयाग. आता कर्ण, कर्ण माहिती आहे तुम्हाला? कोण आहे कर्ण?
सूर्यपुत्र कर्ण महाभारतामध्ये असं समजलं जातं की जे कर्णानं आपलं कवच कुंडल दान जे केलं होतं ते कुठं केलं होतं? कर्णप्रयागला. कुठं? कर्णप्रयागला. त्याच्यानंतर केदारनाथहून कोणती नदी येते? मंदाकिनी. तिथे कोणता प्रयाग आहे? रुद्रप्रयाग. आता रुद्र हे नाव कोणत्या देवाशी संबंधित आहे? महादेव. मग तुम्ही याच्यावरून लक्षात ठेवू शकता की मंदाकिनी नदी रुद्रप्रयाग बनवते. काय बनवते? आणि रुद्रप्रयाग म्हणजेच कुठून येत असेल ती? केदारनाथवरून. कुठून? केदारनाथ. त्याच्यानंतर पुढचं आहे गंगोत्री. गंगोत्रीमधून कोणती नदी येते? भागीरथी. ही पूर्ण कोणती नदी आली? अलकनंदा. इथे त्या दोन्ही नद्या मिळाल्या, इथे तुमचा देवप्रयाग आणि इथून समोर तिला नाव मिळालं तर गंगा. क्लिअर आहे सगळं? पुढं बघा आता हेच देवप्रयाग. आता बहुतेक ही आहे भागीरथी आणि ही आहे अलकनंदा, आणि इथं समोर काय कोणती नदी मिळाली ती गंगा. हा ओरिजिनल पिक्चर आहे, ऍक्च्युअल व्ह्यू आहे देवप्रयागचा, ऍक्च्युअल व्ह्यू आहे ओरिजिनल मध्ये. इकडून भागीरथी नदी येते, इकडून येते अलकनंदा. ठीक आहे, बरोबर, हा ओरिजिनल पिक्चर येतो. अलकनंदा, भागीरथी आणि समोर काय नाव मिळते तिला? गंगा. कुठे? देवप्रयाग. समोर चला बघ. आता आतापर्यंत जो आपण पार्ट बघितला तो पूर्ण पर्वतरांगा, टेकड्या इथला गंगा नदीचा पूर्णपणे प्रवास होता. आता गंगा नदी जी मैदानामध्ये उतरते, कुठे उतरते? मैदानामध्ये. तो ऋषिकेश मधून आल्यानंतर मैदानी प्रवेश तिचा पहिला कुठे? हरिद्वारला. ठीक आहे, हरिद्वार हे पहिले ठिकाण आहे जिथे गंगा पर्वतीय प्रदेश सोडून, कोणता प्रदेश? पर्वतीय प्रदेश सोडून मैदानी प्रदेशात उतरते. ठीक आहे, आता तुम्ही एक गोष्ट सांगा, पाणी हे सर्वांना माहिती आहे, पर्वतीय प्रदेशात पाण्याचा वेग कसा राहणार? जास्त राहणार. म्हणून तुम्ही जर एखाद्या वेळेस न्यूज ऐकले असेल तर केदारनाथ बद्रीनाथला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण एवढं असतं की ते पूर्ण ते नदीपात्राच्या बाहेर चाललं जातं एकदम. ठीक आहे, आणि जे नदीकाठचे जे घरं आहे, ज्या काही गोष्टी असतील त्याला सगळंपणे ते वाहून नेतं. किंवा तुम्ही ह्या पण गोष्टी ऐकल्या असेल, छोटे छोटे दगड पण वाहून आणतात ते, बरोबर आहे ना? कारण तिथे पाण्याचा वेग कसा आहे? जास्त. मग मैदानी प्रदेशात आल्यावर काय होणार? पाण्याचा वेग काय होणार? कमी होणार. काय होणार? कमी होणार. ठीक आहे, आणि पात्र रुंद होते. रुंद होते म्हणजे काय? वाढते. मैदानी प्रदेशात काय आहे? पात्र वाढायला जागा नाही राहत. का नाही राहत? खडकाळ जागा असते, खडक फोडून पाणी शक्यतो जाणार नाही. पण मैदानी प्रदेशात काय होतं, ती जी साईडची जी किनाऱ्यावरची माती आहे ती काय पडत चालते, आतमध्ये पडत चालते आणि पात्र काय होत चालतं, वाढत चालतं. किंवा पाणी काय करतं, त्याला समोर वाहून नेतं आणि आपलं पात्र रुंद करत चालते. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुढे गेल्यानंतर प्रयागराज. काय? प्रयागराज. कुठे आहे प्रयागराज?
उत्तर प्रदेश. त्याला कोणत्या जिल्ह्याचं नाव बदलून प्रयागराज करण्यात आलं? अलाहाबाद. ठीक आहे, उत्तर प्रदेशमधले. तिथला महत्व काय? त्रिवेणी संगम. कोणता संगम? त्रिवेणी. कोणत्या कोणत्या नद्या आहेत तीन? Ganga, Yamuna आणि सरस्वती. आता सरस्वती जी नदी आहे ती पौराणिक आहे. कशी आहे? पौराणिक. तिला अस्तित्व नाहीये सायन्सच्या भाषेत, पण आपल्या हिंदू मायथॉलॉजीमध्ये तिला महत्व दिलेलं आहे. याला एकदम भारतातला पवित्र संगम म्हटलं जातं. आणि प्रयागराजला काय होतं रे? कुंभमेळा. यावर्षी झाला ना कुंभमेळा. किती वर्षांनी होतो हाही प्रश्न येतो कधी कधी. 12 वर्षांनी होतो. आणि कुंभमेळा कोणत्या दोन ठिकाणी होतो? नाशिक आणि प्रयागराज. गोष्टी लक्षात ठेवायच्या. ठीक आहे, नेक्स्ट. यमुनेचा उगम कुठून येतो? यमुनोत्री ग्लेशियर तुम्हाला सांगितलं, यमुनोत्री हिमनदी, लक्षात राहू द्या. आता ही एक गोष्ट समजण्यासाठी आपल्याला अंबाला जे शहर आहे, अंबाला कुठे आहे? अंबाला शहर हरियाणामध्ये. अंबाला शहर समुद्र सपाटीपासून थोडं उंच आहे. ठीक आहे, तर ह्या ज्या दोन नद्या येतात, Ganga नदी प्रणाली आणि सिंधू नदी प्रणाली, या Ganga नदी ऍक्च्युअल नसेल नाहीत, Ganga नदीला मिळणाऱ्या नद्या <clears throat> आणि सिंधू नदीला मिळणाऱ्या नद्या यांचं पाणी हे जे अंबाला शहर आहे ते एक होऊ देत नाही. म्हणजे या नद्यांना काय करतं ते? वेगळं करतं. ठीक आहे, जलविभाजकाचे काम करतं ते. आता कन्सेप्ट आहे अंबाला शहर, सिंधू नदी, तेच सांगितलं मी तुम्हाला, या दोन नद्यांना ते वेगळे करते. म्हणजे या दोन नद्यांमध्ये ज्या उपनद्या पाणी आणतात त्या उपनद्यांना काय करतं हे शहर? वेगळं करतं. इकडल्या साईडला कोणती प्रणाली आहे? सिंधू नदी. आणि Ganga नदी कोणत्या साईडला जाते? सिंधू नदी कोणत्या सागराला मिळते? अरबी. आणि Ganga नदी बंगालच्या उपसागराला. लक्षात राहू द्यायचं, हे पण महत्वाचं आहे आपल्यासाठी. समोर जर गेलो तर आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला काल सांगितलं होतं मी मिंडर्स, मैदानी प्रदेशातील गंगेचे स्वरूप. आता मैदानी प्रदेशात आल्यानंतर तिचा वेग मंदावतो. काय होतो? वेग मंदावतो. मग तिला जशी वाट सापडेल, काय जशी वाट सापडेल तशी ती सर्पाकृती, त्याला मिंडर्स म्हणतात. काय म्हणतात? मिंडर्स तयार करते. ठीक आहे, आणि याच्यात जे सरोवर तयार होतात किंवा तळे तयार होतात छोटे छोटे. आता इथं समजा जागा जास्त आहे तिला, इथे एक तळ तयार झालं. काय तयार झालं? तळ. तर त्यांना पण काय म्हणतो आपण? ऑक्झिल्स. तर दिलेलं असेल समोर, नाही का? जाऊ द्या. सर्पाकृती लक्षात राहू द्या, सर्पाकृती तळे असतात ते. डीप मध्ये जाण्याची गरज नाही याच्यामध्ये, फक्त आपल्या नजरेमध्ये लक्षात असलं पाहिजे की मिंडर्स तयार करते. काय तयार करते? मिंडर्स, सर्पाकृती वळणे. पुढे जर गेलो आपण तर फराका बॅरेज. कोणतं बॅरेज? फराका. आता समोर जर गेलो आपण तर फराका बॅरेज कुठे आहे? पश्चिम बंगाल. कोणत्या जिल्ह्यामध्ये?
मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये हा एक फराका बॅरेज केलेला आहे, म्हणजे पाणी अडवलेलं आहे. काय अडवलेलं आहे? सरळ सरळ पाणी अडवलेलं आहे. आता इथे गंगा नदीला, इथे गंगा नदी दोन भागामध्ये जाते. किती भागामध्ये जाते? दोन. पहिला भाग जातो बांगलादेशमध्ये. कुठे जातो? बांगलादेशमध्ये. आणि दुसरा भाग आहे भारतामध्ये. तर भारतामध्ये तिला म्हटलं जातं हुगळी. ठीक आहे, बरोबर. आणि बांगलादेशमध्ये काय म्हणतात तिला? पद्मा. ठीक आहे. इंग्लिशमध्ये शब्द आहे, नद्या जेव्हा नदीला मिळतात, काय, जेव्हा छोट्या नद्या मोठ्या नदीला मिळतात तेव्हा ट्रायब्युटरी म्हणतात त्याला, उपनद्या. काय? ट्रायब्युटरी. आणि जेव्हा एक नदी दोन भागात किंवा तीन भागात किंवा चार भागात जेव्हा विभागते त्याला डिस्ट्रीब्युटरी म्हणतो आपण. काय म्हणतो? डिस्ट्रीब्युटरी. उपनद्या आणि वितरिका लक्षात राहू द्या. काय? उपनद्या. हे दोन शब्द एकमेकांचे काय आहे? विरुद्धार्थी. उपनद्या आणि वितरिका. उपनद्या म्हणजे काय? नदीमध्ये नदी मिळते. आणि वितरिका म्हणजे काय? एक नदी दोन किंवा तीन जेवढ्या असेल तेवढं लक्षात ठेवायचं, दुभागते, विभाजते. तर गंगा नदी फराका बॅरेजला दोन वितरिका तयार करते. किती? दोन. पहिली आहे हुगली आणि दुसरी आहे पद्मा, बांगलादेशमध्ये. कुठे? बांगलादेशमध्ये. आता तुम्हाला कळालं असेल नाही फराका बॅरेज इथेच काय? फराका बॅरेज इथं असण्याचं इथेच का दिलेलं आहे? कारण आपल्याला जेव्हा पाण्याची गरज पडेल आपण तिचं पाणी यूज करू शकतो. इथून आपण समजा जर काही पॉवर स्टेशन जर करायचं असेल आपल्याला, औष्णिक वीज केंद्र वगैरे वीज तयार करायची असेल तर आपल्याला पाणी नको का? पाणी पाहिजेत ना. ठीक आहे. त्याच्यामुळे आपल्या भारतामध्ये शेवटी इथे, कारण इथून समोर ते कुठे जाणार? बांगलादेशमध्ये. म्हणून इथे एक बॅरियर टाकलेलं आहे, अडथळा निर्माण केलेला आहे, त्याला बॅरेज म्हणतो आपण. काय म्हणतो? बॅरेज. ठीक आहे. आता कसं येते मग गंगा नदी बघा, फराका बॅरेज आहे, पुढे पद्मा नदी बनते आणि इकडं हुगळी नदी. ठीक आहे. मुख्य प्रवाह आहे बरोबर, बघा हे पण लक्षात ठेवायचं. हा छोटासा भाग आहे, मुख्य प्रवाह कोणता आहे तिचा? पद्मा नदीचा. हेच सांगितलेले बघा. मग आता पुढे काय होतं, पद्मा नदी जेव्हा बांगलादेशमध्ये जाते, गेली, वरतून आली जमुना. यमुना नाही, यमुना आणि जमुनामध्ये फरक आहे. यमुना नदी कुठे आहे? भारतामध्ये. जमुना नदी कुठे आहे? बांगलादेशमध्ये. जमुना नदी म्हणजेच कोणाची वितरिका आहे ती? ब्रह्मपुत्रा नदीची. कोणाची? ब्रह्मपुत्रा नदी. आता ही मेघना नदी आली. आता ही मेघना नदी कुठून आली असेल? मेघालय. आता हा बांगलादेशचा भाग आहे, इथं कोणतं राज्य आहे? मेघालय. इथून मेघना नदी आली आणि पद्मा नदीला मिळाली, बरोबर. पद्मा नदी आणि मेघना नदी मिळाल्यानंतर तिचं एक नाव होतं मेघना. कोणतं नाव होतं? मेघना. आणि ती मेघना नदी कुठे मिळते मग?
बंगालच्या उपसागर. परत लक्ष द्या, थोडंसं कन्फ्युजिंग आहे. फराका बॅरेज आहे, तिथून गंगा नदी दोन भागात जाते. पहिला भाग पद्मा नदीचा, दुसरा भाग हुगळी नदीचा. पद्मा नदी समोर गेल्यानंतर तिला पहिले मिळते जमुना नदी, जी की ब्रह्मपुत्रेची उपनदी म्हणू शकता किंवा वितरिका म्हणू शकता. उपनदी नाही म्हणता येणार, वितरिका म्हणा, किंवा ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशमध्ये एक नाव दिलेले असं समजा. ठीक आहे. इकडून मेघना नदी आली, बरोबर. त्या दोन्ही नद्या मिळाल्या आणि तिला एक कॉमन नाव देण्यात आलं मेघना. आणि मेघना नदी कुठे जाते? बंगालच्या उपसागरात. आता मेघना नदीचं एक वैशिष्ट्य आहे छोटंसं. मेघना नदी काय करते बघा, आता एक असतं त्रिभुज प्रदेश आणि दुसरं असतं खाडी. जेव्हा नदी पूर्ण गाळ वाहून आणते असं आणि तिथं डेल्टा तयार करते. काय तयार करते? डेल्टा. आता तुम्ही बघितलं असाल त्रिकोणासारखा आवाज आहे, त्रिकोणी प्रदेश. कोणता प्रदेश तयार करते? त्रिकोणी प्रदेश. हा डेल्टा जेव्हा नदी तयार करते त्याला आपण त्रिभुज प्रदेश म्हणतो. आणि नदी दुसऱ्या वेळेस खाडी तयार करते. काय तयार करते? खाडी. म्हणजे पूर्ण फक्त तिथे खारं पाणी आणि गोडं पाणी मिक्स होतं नदीचं, ते झालं खाऱ्या पाणीचा आणि गोड्या पाण्याचा जो भाग आहे त्याच्यात तुमचा असा त्रिभुज प्रदेश, असे फाटे असणार नाही, सरळ सरळ काय असणार नाही, फाटे एकच राहील तिथं पाण्याचं प्रमाण एक, त्याला काय म्हणतो आपण? खाड्या. याच्यात कुठे तुम्हाला दिसते का काही जमीन दिसते का मधामध्ये? काहीच नाही, फक्त तिथे नदी डायरेक्ट येऊन राहिली. इथे नदी आल्यानंतर ती वेगवेगळ्या भागामधून समुद्राला मिळून राहिली. कळालं तुम्हाला? इथे डायरेक्ट नदी समुद्राला मिळते. तर मेघना जी नदी आहे, मेघना नदी अशी नदी आहे जी दोन्ही पण गोष्टी तयार करते. काय तयार करते ती? खाडी पण तयार करते आणि परत काय तयार करते? त्रिभुज प्रदेश पण तयार करते. आता सुंदरबन जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश, गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांनी वाहून आणलेल्या गाळामुळे. गंगा आणि ब्रह्मपुत्रा. आता गंगा आणि ब्रह्मपुत्रा म्हणजेच काय? हुगळी, मेघना, यमुना वगैरे त्यांच्या डिस्ट्रीब्युटीज. हा जो त्रिभुज प्रदेश तयार केलेला आहे, हा असा त्रिभुज प्रदेश जो तयार करतात, त्या हा जो त्रिभुज प्रदेश आहे त्याला नाव दिलेले सुंदरबन. काय कुठे काय नाव दिलेलं त्याला? सुंदरबन. आणि सुंदरबन तुम्ही भरपूर वेळेस ऐकलं असेल. कोणत्या गोष्टीत ऐकलेले? रॉयल बेंगाल टायगर्स कुठं असतात? सुंदरबनमध्ये. आणि जे रॉयल बेंगाल टायगर आहे ते कोणत्या राज्यात असतात? पश्चिम बंगाल. म्हणून त्याला नाव काय दिलेलं आहे? बेंगाल टायगर. भारत आणि बांगलादेश या दोन देशामध्ये पसरलेला आहे. हा जो सुंदरबन प्रदेश आहे हा दोन देशामध्ये आहे, भारत आणि बांगलादेश. या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळणाऱ्या सुंदरी, कोणते? सुंदरी, मॅनग्रूव्ह म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, मॅनग्रूव्ह फॉरेस्ट. सुंदरी कोणते फॉरेस्ट? मॅनग्रूव्ह. खाऱ्या पाण्यात जगणाऱ्या वनस्पती ज्या की समुद्राचा विस्तार होऊ देत नाही आणि इथला गाळ ते समुद्रामध्ये जास्त पसरू पण देत नाही. म्हणजे जो गाळ वाहून आणला तो या झाडांमुळे कोणत्या प्रदेशात साठवतो? या त्रिभुज प्रदेशात साठवतो. आणि तिथे एक हे बनलेलं आहे सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन. आणि सुंदरबन नॅशनल पार्क कुठे आहे मग? पश्चिम बंगाल. याला सुंदरबन नॅशनल पार्क म्हटलेलं आहे. ऐकलं असेल ना तुम्ही? नेक्स्ट, सुंदरबन तेच खारफुटीचे वने, मॅनग्रोव्ह फॉरेस्ट, सुंदरीचे वने, रॉयल बेंगाल टायगर्स. ठीक आहे. ग्रीन डेल्टा, ग्रीन डेल्टा का म्हणतात त्याला? कारण तो प्रचंड हिरवळीचा प्रदेश आहे. आता नद्यांनी वाहून आणलेला जो गाळ आहे, जी माती, ती कशी राहणार? सुपीक राहणार. का राहणार? सुपीक. त्याच्यात वनस्पती वगैरे सगळ्या गोष्टी कशा राहणार? एकदम व्हेरायटी राहणार, म्हणजे विविधता राहणार त्या वनस्पतीमध्ये. आणि तो प्रदेश नेहमी हिरवळ राहणार. कसा राहणार? हिरवळ. पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहे, म्हणून त्याला काय म्हणतात? ग्रीन डेल्टा म्हणतात. खारफुटीची वने, मॅनग्रोव्ह असं असतं ते झाड बघा. ठीक आहे. याच्यामुळे काय होतं ना, आता हे जर झाड नसलं ना तर या आपण काय म्हणतो, या मॅनग्रोव्ह फॉरेस्टमुळं पश्चिम बंगालमध्ये पोल्युशन खूप कमी होतं, प्रदूषण. काय? प्रदूषण. आता त्याचा आणि त्याचा कसा रोल आहे तो आपण नंतर बघूया. ठीक आहे. सध्या फक्त एवढं लक्षात राहू द्या, या खारफुटीमुळे पश्चिम बंगालला खूप मोठा फायदा आहे. समोर जर गेलो तर आता हे गंगेची एकूण लांबी किती आहे? 2525. भारतातली सर्वात लांब नदी. ठीक आहे. एकूण लांबी, भारताचा भूभागाचा वाटा. आता भारताचं जे क्षेत्रफळ आहे, भारताचं क्षेत्रफळ किती आहे? 32 वगैरे काहीतरी, ठीक आहे, असेल ते. तर त्या भारताच्या क्षेत्रफळाचा 26% वाटा म्हणजे 1/4, त्याच्याही पेक्षा थोडासा 1% जास्त कोणाचा आहे? गंगा नदीचा पूर्ण जो प्रणाली आहे, तिच्या उपनद्या, तिने बनवलेले खोरे, हा 26% भारताच्या उपभागाचा. म्हणजे विचार करा तुम्ही गंगा नदी किती मोठी. 8.6 लाख, किती? 8.6 लाख एवढं क्षेत्रफळ आहे तिचं. चौरस किलोमीटर असतं पुढं, चौरस किलोमीटर माहित असेल ना गोष्टी, 100 किमी एवढं तिचं क्षेत्रफळ आहे. त्याच्यानंतर जगात जर तिचा विचार केला तर कितवा क्रमांक आहे? 34वा लांबीनुसार. कसा? लांबीनुसार. ठीक आहे. या तिच्या उपनद्या सांगितलं आपल्याला, उपनद्या सेपरेट व्हिडिओमध्ये घ्यायचे आहे, म्हणून फक्त इथं आपल्याला ओळख करून घ्यायची त्यांची, कोणत्या कोणत्या आहे. आता मला एक गोष्ट सांगा तुम्ही, गंगा नदी या सागराला मिळते, बरोबर आहे. मग हा आपला वरचा हात कोणता आला? डावा बाजू. खालचा हात कोणता आला? उजवी बाजू. मग डाव्या बाजूच्या नद्या कोणत्या आहे तिच्या? रामगंगा, गोमती, घागरा, गंडक, कोसी आणि महानंदा. ठीक आहे. आता उजव्या बाजूच्या यमुना सर्वात मोठी उपनदी, कारण यमुना नदी एक स्पेशल नदी प्रणाली आहे. सोन नदी आणि पुढं टोन्स. ठीक आहे. आता छोट्या छोट्या नद्या, अशा भरपूर नद्या मिळणार त्याला, परत बघून घ्या. रामगंगा ह्या मेन आहे, एवढं तरी तुमच्या लक्षात असलं पाहिजे. आजच्या लेक्चरमधून तुमचं एवढं तरी लक्षात असलंच पाहिजे. काय? रामगंगा, गोमती, घागरा, गंडक, कोसी, महानंदा, इकडे यमुना आणि सोन.
आता ज्या नद्या बघितल्या आपण, कोणत्या? चंबळ, बेटवा, केन, त्या नद्या डायरेक्ट यमुना, त्या नद्या डायरेक्ट गंगा नदीला मिळतात का? नाही. गंगा नदीला मिळणाऱ्या दोन मुख्य नद्या आहेत, कोणत्या आहे? यमुना आणि सोन. आणि थोडंफार राष्ट्रीय जलचर प्राणी जो आहे आपला गँगेटिक डॉल्फिन म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, किंवा गंगा नदीमधला डॉल्फिन. आणि हा ब्लाइंड असतो. काय असतो? ब्लाइंड. ब्लाइंड म्हणजे काय? त्याला दिसत नाही. मग शिकारीसाठी काय वापरतो तो? अल्ट्रासोनिक साऊंड वेव्ज किंवा अल्ट्रासोनिक रेज वापरतो. आता आणि हा या प्राण्याचं एक वैशिष्ट्य आहे, हा खारा पाण्यामध्ये जगत नाही. तो कुठं सापडतो? फक्त गंगा नदीमध्ये. त्याला नॅशनल जलचर, जलचर माहिती आहे ना, पाण्यामध्ये राहणारा. ठीक आहे. या जीवाचे अस्तित्व, आता हे महत्वाचं आहे, या जीवाचे अस्तित्व. आता हा जो जीव आहे हा जर मोठ्या प्रमाणात असेल, काय असेल? मोठ्या प्रमाणात, तर गंगा नदीमध्ये प्रदूषण कमी झालेलं आहे. ठीक आहे. आणि जर ज्या ठिकाणी या पाण्याचं प्रमाण, सॉरी, या प्राण्यांचं प्रमाण कमी आहे किंवा हा प्राणी नाहीच आहे, म्हणजे हा प्राणी जेव्हा नष्ट होत चालेल, नष्ट होण्याच्या मार्गावर असेल, तेव्हा समजून जायचं आपण की गंगा नदीमध्ये प्रदूषण भयानक वाढलेलं आहे. म्हणजे हा प्राणी सरळ सरळ काय करतो, गंगा नदीचा आरोग्य आपल्याला सांगतो. ठीक आहे. पुढे जर गेलो आपण तर काय, आता यांचं म्हणणं काय, गंगा नदी ते खोरे तर आहेच, पण त्यांच्याही काही उपनद्या आहेत, जसे की यमुना. यमुनेची उपनदी कोणती कोणती आहे? गंगा नदी इथं पाहिजेत ना, एक मिनिट, ही गंगा नदी कोणती? ही. आता यमुना नदी आहे. यमुना नदीला बघा चंबळ नदी येऊन मिळते, बेटवा नदी, परत कोणती आहे? केन. आणि आता ही पण नदी एक ही गंगा नदी नाहीच, सॉरी, असं कसं झालं हे, जाऊ द्या. म्हणजे विशाल खोरे म्हणजे सरळ सरळ एक म्हणायचं आहे की गंगा नदीला एकदम आपण लार्ज किंवा विशाल खोरं का म्हणतो, कारण तिच्या ज्या उपनद्या आहे, गंगा नदीच्या उपनद्या, त्यांच्यापैकी कोणती एक? यमुना. यमुनाचं एक स्पेशल नदी प्रणाली आहे, तिला मिळणाऱ्या नद्या कोणत्या आहे? चंबळ, बेतवा, केन. आता तुम्हाला मी सांगितलं चंबळ नदीच्या पण उपनद्या आहे, त्याच्यामुळं हे सर्वात मोठं काय एक खोरं आहे, एवढं गोष्ट लक्षात ठेवा. इथं दिलेलं आहे चंबळ, बेतवा, केन ह्या नद्या थेट गंगा नदीला मिळत नाही, हे लक्षात राहू द्या. हे लक्षात कसं राहील? गंगा नदीच्या उजव्या बाजूच्या दोनच उपनद्या आहेत, कोणत्या कोणत्या? यमुना आणि सोन. यमुना आणि सोन, एवढं लक्षात राहू द्यायचं. ठीक आहे.
आता शेवटची स्लाइड, जीवनदायिनी Ganga तुम्हाला माहिती आहे काय असतं नेहमी, जिथे पाणी असेल तिथे जीवन असेल, तिथे विविधता असतील, तिथे सगळ्या गोष्टी आपल्याला इझिली मिळतील. ठीक आहे. Ganga नदी केवळ नदी नाही तर ती करोडो लोकांची जीवनरेखा आहे, श्रद्धेचे प्रतीक आहे. Ganga नदीच्या किनाऱ्यावर भरपूर श्रद्धास्थाने आहे. सर्वात मोठं कोणतं आहे? प्रयागराज आणि देवप्रयाग पण आहे. देवप्रयाग इथे कोणत्या कोणत्या दोन नद्या मिळतात? भागीरथी आणि अलकनंदा. ठीक आहे, बस समजलं सर्वांना. आता हिच्या ज्या उपनद्या आहे, उपनद्यावर आपण दोन स्पेशल व्हिडिओ आणू, म्हणजे सगळं काही तुमचं क्लिअर होऊन जाईल. आता भरपूर काही क्लिअर झालं असेल ना, बाकीचं आपण उद्या घेऊ. जर काही डाऊट असला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे. ठीक आहे, जय श्रीकृष्ण.